सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 24 डिसेंबर 2024. Powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. Khatav तालुक्यातील सरपंच आरक्षण सोडत सोमवारी जाहीर होणार. खटाव तालुक्यातील 1 जानेवारी ते मार्च 2025 अखेर मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायत सरपंच पदाची आरक्षण सोडत सोमवार दिनांक 30 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता तहसील कार्यालय वडूज येथे होणार असल्याची माहिती तहसीलदार बाई माने यांनी दिली. 1 जानेवारी ते 4 मार्च 2025 अखेर मुदत संपणाऱ्या खटाव तालुक्यातील ग्रामपंचायत डिस्कळ, किरोली, सिद्धेश्वर, दहिवड, खटाव, दरजाई, काळेवाडी, भांडेवाडी, पवारवाडी, पडळ, दकडवाडी, पळसगाव, अनपटवाडी, वाकळवाडी, फडतरवाडी, नेड, कटगुण, औंध, वर्धनगड, पांढरवाडी व शिरसवाडी या गावच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत पार पडणार आहे. 19 ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण सोडत कार्यक्रम सोमवार दिनांक 3 डिसेंबर रोजी 12 वाजता तहसील कार्यालय वडूज येथे पार पडणार आहे. FRP प्रमाणेच ऊसदर जाहीर करावा, जिल्हाधिकाऱ्यांची सूचना. कारखान्यांच्या दराबाबत शेतकरी संघटनांची नाराजी. जिल्ह्यातील ऊस दराबाबत कारखानदारांनी आपापली FRPची रक्कम काल जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत सांगितली. पण शेतकरी संघटनाच्या मागणीपेक्षा पहिली उचलीची रक्कम कमी असल्याने संघटनेचे पदाधिकारी, ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. दरम्यान FRP प्रमाणेच कारखानदारांनी दर जाहीर करावा अशी सूचना जिल्हाधिकारी यांनी केली. ऊस दराबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात कारखानदारांचे प्रतिनिधी, शेतकरी संघटनांचे पदाधिकारी, ऊस उत्पादक शेतकऱ्यांची बैठक जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या अध्यक्षतेखाली झाली. मागील बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या सूचनेनुसार कारखान्यांच्या प्रतिनिधींनी आपापल्या कारखान्यांच्या FRP प्रमाणेच दराची रक्कम सांगितली. त्यामध्ये 2800 ते 3200 रुपयापर्यंतचे आकडे सांगण्यात आले. शेतकरी संघटनेने यावेळी 4000 रुपये प्रतिटन मिळावा अशी मागणी केली, पण किमान 3500 रुपयेपर्यंत प्रतिटनापर्यंत दर कारखानदार जाहीर करतील असे वाटत होते. त्यामुळे शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधींनी नाराजी सूर व्यक्त केला. तसेच किसनवीर, खंडाळा, जरंडेश्वर, अजिंक्यतारा, प्रतापगड कारखानदारांनी अद्याप दराबाबत घोषणा केलेली नाही. लवकरच हे पाचही कारखाने दर जाहीर करतील असे सांगण्यात आले. त्यामुळे आता इतर कारखान्यांप्रमाणे या कारखान्याचा दर राहणार की जादा दर जाहीर करणार याची उत्सुकता लागली आहे. दूध दरवाढीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंदोलन. नागठाणे येथे दूध ओतून शासनाचा केला निषेध. दूध दरवाढीसाठी नागठाणे येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंदोलन झाले. यावेळी शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करून रस्त्यावर दूध ओतून शासनाचा निषेध केला. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर काही दूध संघांनी दूध खरेदी दरात कपात केली आहे. या निर्णयाविरोधात राज्यात उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. या संदर्भात नागठाणे येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी शेतकरी संघटनेला निवेदनात गाईच्या दुधात 40 रुपये, म्हशीच्या दुधात 70 रुपये दर मिळावा, पशुखाद्याचे दर कमी करावे, FRP कायदा लागू करावा, शासनाने जनावरे विमा योजना सुरू करावी इत्यादी मागण्या मांडल्या. याबाबतचे निवेदन शासनाच्या सर्व संबंधित विभागाकडे पाठवण्यात आले आहे. देऊर तालुका कोरेगाव येथील ओढ्यावरील पूल बनला मृत्यूचा सापळा. पुलावरची अपघाताची मालिका सुरूच. वाठार स्टेशनजवळ असणाऱ्या देऊळ ओढ्यावरील ब्रिटिशकालीन पुलावरून मालवाहतूक ट्रक करताना पडता पडता वाचला.
त्यामुळे पुन्हा एकदा नॅशनल हायवे अथॉरिटीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. सातारा लोणंद रस्त्यावर देऊर येथील देऊर ओढ नावाच्या अरुंद पुलावर येत असताना पुलाच्या दोन्ही बाजूचे तीव्र उतार आहे. तसेच या पुलावर मोठे खड्डे पडले आहेत. सोमवार दिनांक 23 डिसेंबर रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास लोणंद बाजूकडून साताऱ्याच्या दिशेने पशुखाद्य घेऊन जाणारा ट्रक सातारा बाजूकडे जात असताना येथील अरुंद पुलावर आल्यानंतर पुलावरील खड्ड्यामुळे ट्रक आदळून हा ट्रक पुलाच्या कठाड्याला घासत जाऊन पुलाच्या कठाड्याला अडकणे मोठी दुर्घटना टळली. अपघात वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अपघातामुळे ठप्प झालेली वाहतूक वाठार पोलिसांनी सुरळीत केली. सदर धडकेत ब्रिटिशकालीन पुलाच्या कठाड्याचे दगड हलल्याने वाहतुकीसाठी हा पूल धोकादायक झाला आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने देऊर पुलावर सतत होणारे अपघात नियंत्रणात आणण्यासाठी योग्य ती पावले उचलण्याची गरज आहे. बोगस कांदा बियाण्याचा शेतकऱ्यांना फटका, दुबार पेरणीसह आर्थिक संकट. कांद्याच्या दरवाढीमुळे कांदा लागवडीकडे शेतकरी वर्गाचा कल वाढला आहे. त्यामुळे कांदा बियाणे व रोपांना मागणी वाढली आहे. मात्र जिल्ह्यात बोगस कांदा बियाण्याची विक्री करून शेतकऱ्यांची फसगत केली जात आहे. दुबार मशागत व पेरणीमुळे आर्थिक फटका बसत असल्याने शेतकरी वर्ग त्रस्त झाला आहे. अशा फसवेगिरीला चाप लावण्याची गरज असून कृषी विभागाने लक्ष घालून असा बोगस बियाणे करणाऱ्यांची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांच्यातून होत आहे. कन्याशाळा येथे झालेल्या विद्यार्थिनीच्या मृत्यूप्रकरणी साताऱ्यात आज सायंकाळी 7 वाजता राजवाडा ते कन्याशाळा कॅन्डल मार्च. सातारा शहरातील कन्याशाळा येथील विद्यार्थिनीच्या मृत्यूप्रकरणी मंगळवार दिनांक 24 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता राजवाडा ते कन्याशाळा असा कॅन्डल मार्च काढण्यात येणार असल्याची माहिती महेश शिवदास यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. सातारा शहरातील कन्याशाळेतील अक्षता देशमुख हिचा शाळा प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला आहे. तिला न्याय मिळवून देण्यासाठी गांधी मैदान ते कन्याशाळा असा कॅन्डल मार्च काढण्यात येणार आहे. साताऱ्यातील नागरिकांनी यात सहभागी व्हावे असे आवाहन त्यांनी पत्रकाद्वारे केले आहे. पिरवाडी सातारा येथे महिलेचे गंठण लांबवले. पिरवाडी येथे महिलेचे गंठण लांबवल्याप्रकरणी अज्ञाताविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिरवाडी सातारा येथे अज्ञात पायी चालत जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील 1 तोळा वजनाचे 30,000 रुपये किमतीचे सोन्याचे मेदी गंठण जबरदस्ती चोरून नेण्याचा प्रकार घडला आहे. झटपटीत संबंधित चोरट्याने गंठनचा अर्धा भाग तोडून नेण्यात यश मिळवले. ही घटना दिनांक 20 डिसेंबर रोजी घडली आहे. या प्रकरणी प्रमिला मकरंद शिंदे वय 44 राहणार पिरवाडी यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पाटण रामापूर परिसरात बिबट्याचा धुमाकूळ, वन विभागाकडून कोणतीच कार्यवाही नसल्याने नागरिकांतून संताप. पाटण रामापूर परिसरात बिबट्याचा धुमाकूळ सुरू असून महिनाभरात 8 ते 10 पाळीव कुत्र्यांचा फडशा या बिबट्याने पाडला आहे. येथे बिबट्याचा संचार वाढला आहे. रात्रीच्या वेळी भक्ष्याच्या शोधार्थ बिबट्या आत थेट लोकवस्तीत घुसत असल्याने रामपूरसह परिसरातील नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मनुष्यावर हल्ला करण्यापूर्वी या बिबट्याचा वन विभागाने पिंजरा लावून बंदोबस्त करावा अशी मागणी येथील स्थानिक नागरिकांनी केली आहे. साताऱ्यात नाताळ सणाची तयारी सुरू. ख्रिश्चन धर्मियांसाठी नाताळ सण महत्त्वाचा मानला जातो. ख्रिश्चन बांधवांकडून नाताळ सण साजरा करण्यासाठी जय्यत तयारी सुरू आहे. अनेक घरांमध्ये खास घरगुती खाद्यपदार्थ करण्याचे धांदल सुरू आहे. यामध्ये केकसह करंजी, चकली, लाडू, चिवड्याबरोबर रोज कुकीज करण्यात कुटुंबीय रमले आहेत. शहरातील पवई नाका येथील टिळक मेमोरियल चर्चला विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. नाताळ दिवशी चर्चमध्ये प्रार्थनेसह विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. लहान मुलांचे आकर्षण असलेल्या सांताक्लॉजला पाहण्यासाठी विविध केकच्या दुकानात सातारकरांची गर्दी होऊ लागली आहे. सांताक्लॉजबरोबरच ख्रिसमस ट्रीचे देखील आकर्षण असल्याने अनेक दुकानदारांनी त्यांच्या दुकानाच्या बाहेर ख्रिसमस ट्री ठेवून विद्युत रोषणाई केली आहे. सातारासह जिल्ह्यात ढगाळ वातावरण, तापमानाचा पारा स्थिर.
गेल्या 2 दिवसांपासून सातारासह जिल्ह्यात ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे तापमानाचा पारा स्थिर आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.